जय भीम सर्वांना. तर गेल्या काही दिवसापूर्वी म्हणजेच अगदी चार ते पाच दिवसापूर्वी मी आपल्या चॅनलवरती एक व्हिडिओ अपलोड केला होता. तर तो व्हिडिओ असा होता की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि माझे सासरे यांची पहिली भेट कधी, कुठे आणि कशी झाली ते मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर आणि त्या व्हिडिओला तुम्ही इतक्या छान छान कमेंट्स दिलेले आहेत, इतका छान छान तुमचा प्रतिसाद आलेला आहे, त्याबद्दल खरंच मनापासून तुमचे आभार. मी खरंच आभारी आहे, ऋणी आहे. तर त्या कमेंट्सच्या मागे म्हणजे छान छान कमेंट्सच्या मागे कुठेतरी दोन कमेंट्स होत्या, त्या निगेटिव्ह होत्या, त्यामुळे मला हा व्हिडिओ बनवावा लागतो. तर त्या निगेटिव्ह कमेंट्स अशा होत्या की तुम्ही खोटं बोलताय. तर मला इथे खोटं बोलण्याचा अजिबात प्रश्नच येत नाही आणि मी खोटं बोलणार तर नाहीच, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला ज्या बावीस प्रतिज्ञा दिलेल्या आहेत त्या आम्ही तंतोतंत पाळण्याचा प्रयत्न करतो. मीच नाही तर माझ्या घरातले सर्वजण आम्ही त्या प्रतिज्ञा बावीस प्रतिज्ञा पाळण्याचा प्रयत्न करतो. तर त्या प्रतिज्ञेमध्येच एक प्रतिज्ञा अशी आहे की मी कधीच खोटं बोलणार नाही आणि ती मी तंतोतंत पाळते. आणि दुसरी कमेंट अशी होती की डॉलरसाठी काहीही, तर डॉलरसाठी मी काहीही करणार नाही, कारण मला डॉलरची म्हणजे एवढी फार म्हणजे जास्त गरज नाही आहे आणि खोटं बोलून तर मी डॉलर कमवणारच नाही, कारण मला ती शिकवण मिळालेलीच नाही तशी काही. तर त्यामुळे प्लीज असे काही तुम्ही कमेंट्स करत नका जाऊ, जेणेकरून समोरच्या व्यक्तीचं मन दुखेल. तर डॉलर म्हणजे मी डॉलरसाठी यूट्यूब चॅनल ओपन केलेलं नाही आहे. एक माझा वेळ जावा किंवा माझ्यामध्ये जे कुकिंगचं टॅलेंट आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचवावं म्हणून मी हे यूट्यूब चॅनल चालू केलेलं आहे. तर मला डॉलरची गरज नाही आहे. बाबासाहेबांची पुण्याई, सासऱ्यांचा आशीर्वाद आहे, तर त्यामुळे आम्हाला काहीच कमी पडणार नाही. आणि सासऱ्यांनी आमच्यासाठी एवढं कमवून ठेवलेलं आहे, त्या महान व्यक्तीने आमच्यासाठी एवढं कमवून ठेवलेलं आहे आणि आपल्या बाबासाहेबांची पुण्याईसुद्धा आहे, त्यामुळे आम्हाला किंवा मला स्पेशली डॉलरची गरज नाही. तर प्लीज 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 हात जोडून विनंती करते की तुम्ही अशा कमेंट्स करू नका. तर माझ्या सासऱ्यांनी आमच्यासाठी खूप काही कमवून ठेवलेलं आहे, शेती असो किंवा घर असो, तर आणि बाबासाहेबांची पुण्याईसुद्धा आहे, तर त्यामुळे आम्हाला कशातच आणि कुठेही कधीच कमी पडणार नाही आहे. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट आहे जी मला तुमच्यासोबत शेअर करायला आवडेल, तर ती म्हणजे माझे सासरे. आम्ही त्यांना सर्वजण तात्या म्हणायचो, आम्हीच काय सर्व गाव त्यांना तात्या म्हणायचे. तर ते त्यांचं वय कमीत कमी त्र्याऐंशी ते चौऱ्याऐंशी असेल, तर ते त्यांनी ऐंशी क्रॉस केलेली. तर ते एवढे हेल्दी होते ना, एवढे चांगले होते, त्यांना कुठलाही आजार नव्हता. पण एक वर्षापूर्वी त्यांना डायमेन्शिया हा आजार झालेला होता. या आजारामध्ये माणूस थोडंफार विसरतं, तसा तो त्यांना झाला होता, पण तरी पण तेवढे खचले नव्हते, ते चांगलेच होते. आणि नेहमीप्रमाणे ते त्या दिवशी जेवण केले, आंघोळ केले आणि जी झोपले ते परत कधी उठलेच नाहीत. ते म्हणजे अचानक आम्हाला सोडून गेले, त्याचं फार दुःख होतं आहे आम्हाला. आणि तो दिवस होता चौदा ऑक्टोबरचा, चौदा ऑक्टोबर दोन हजार तेवीस, वार शनिवार. तर चौदा ऑक्टोबर या दिवशी मरण येणं हे खरंच खूप नशीबवान लोकांनाच जमतं किंवा नशीबवान लोकांच्याच नशिबामध्ये असतं. तर चौदा ऑक्टोबर हा दिवस आपल्यासाठी किती महत्त्वाचा आहे. चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्न याच दिवशी महामानव विश्वरत्न बोधिसत्व भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी नागपूर येथे आपल्याला बौद्ध धर्माची दीक्षा दिलेली आहे. आपण बौद्ध धर्म स्वीकारलेला आहे आणि हाच दिवस किती महत्त्वाचा आहे हे तुम्हाला वेगळं सांगण्याची गरज नाही, तर कारण याच दिवशी आपण पशुमधून माणसात आलेलो आहोत आणि तोच दिवस होता आमच्यासाठी एकीकडे सुखाचा पण होता आणि त्या दिवशी आमच्या तात्या गेल्यामुळे तो आमच्यासाठी थोडासा दुःखी पण होता. पण खरंच ते त्यांचं नशीब होतं, ते खूप नशीबवान होते, भाग्यवान होते की त्यांना त्या दिवशी मरण आलेलं आहे, की ते ते आम्हाला सोडून गेलेले आहे त्याच दिवशी. तर इथे मी तुम्हाला हे सांगायचा प्रयत्न करत होते की अशी अशी महान व्यक्ती आणि त्यांच्या नशिबात अशा प्रकारे येणारं मरण ते कसं होतं, मला एवढं सांगायचं होतं. सम्राट सेटू हाय हाय कर.
हाय.
तर आजच्या व्हिडिओला मी इथेच एंड करत आहे. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ मला नक्की सांगा आणि कमेंट नक्की करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा असं म्हणणारच नाही. तर आजचा व्हिडिओ मी इथेच बंद करते. जय भीम, नमो बुद्धाय.